नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? स्टार प्रवाहावरील घरोघरी मातीच्या चुली ही मालिका सध्या एका रंजक वळणावर येऊन ठेपली आहे. मालिकेत ऐश्वर्याचं पितळ उघडं पडलं असून नाना घरी सुखरूप परतले आणि ऋषिकेशने त्याचा खून केल्याचे आरोपही निराधार असल्याचं सिद्ध झालं. जानकींच्या प्रयत्नामुळे रणदिवे कुटुंब उद्ध्वस्त करणाऱ्या ऐश्वर्याला चांगलीच अद्दल घडवण्यात आली. मालिकेत हा सर्व ड्रामा सुरू असतानाच एक मोठा बदलही अलीकडच्या काही एपिसोडमध्ये पाहायला मिळाला. घरोघरी मातीच्या चुलीमध्ये ऋषिकेश सारंगची बहीण शर्वरी हिच्या नवऱ्याची भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्याने मालिकेतून एक्झिट घेतली. शर्वरीचा नवरा म्हणजे विक्रांत ही भूमिका अभिनेता अक्षय वाघमारे साकारत होता. पण त्याने आता ही मालिका सोडल्याचं समोर आलं. अरुण गवळीचा जावई असणारा अक्षय वाघमारे सुरुवातीपासून या मालिकेचा भाग होता. त्याच्या पत्नीचे नाव संयोगिता गवळी वाघमारे आहे. त्याची मालिकेतील विक्रांत ही भूमिका प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली. मात्र गेल्या काही महिन्यांपासून अक्षय हा मालिकेत दिसला नाही. अनेकदा प्रेक्षकांनी तो या मालिकेतून गायब असण्याविषयी विचारणाही केली. अखेर त्याने ही मालिका सोडल्याचे स्पष्ट झाले असून त्याच्या जागी दुसऱ्या अभिनेत्याची एंट्री झाली आहे. अलीकडच्या काही भागामध्ये या अभिनेत्याची काही दृश्येही दाखवण्यात आली. अक्षय या मालिकेत जानकीचा नणंद शर्वरी हिच्या नवऱ्याची भूमिका साकारत होता. शर्वरीच्या भूमिकेत भक्ती देसाई असून त्यांची जोडीही प्रेक्षकांची आवडती होती. अलीकडेच नव्या विक्रांतसह शर्वरीचा एक खास सीनही दाखवण्यात आला. या संदर्भात एक प्रोमो व्हायरल होतोय, ज्यात ऋषिकेशची आजी घरातील एका पूजेदरम्यान शर्वरीला बाळाविषयी विचारते आणि चिडलेल्या शर्वरी शेवटी जानकीला समजूत घालावी लागते. त्यामुळे आगामी भागामध्ये विक्रांत शर्वरीभोवती फिरणारे कथानक पाहायला मिळण्याची शक्यता आहे.